लाडकी बहीण योजना हे करणे बंधनकारक, नाहीतर रेशन रेशन कार्डमधील नाव होणार कायमचे रद्द. तर रेशन कार्डवर तुमच्या कुटुंबामध्ये जेवढ्या व्यक्ती आहेत तेवढ्या सर्व व्यक्तींचे तुमच्या रेशन कार्डवर नाव असणं हे आवश्यक आहे आणि प्रत्येकाच्या नावाने ई के वाय सी झालेलं असणं हे अतिशय बंधनकारक आहे, असे आत्ताच महाराष्ट्र सरकारने हे अपडेट दिलेले आहे. तर सर्व रेशनकार्ड धारकांसाठी हे अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे. तुमच्याकडे कोणतेही रेशनकार्ड असू देत, पिवळे, केशरी किंवा पांढरे, प्रत्येक रेशनकार्ड धारकाने हे करणे बंधनकारक आहे. तर काय करायचे आहे तुम्हाला, तर तुमच्या रेशन कार्डमध्ये जेवढ्या पण तुमच्या घरामध्ये व्यक्ती आहेत तेवढ्या तुमच्या प्रत्येक व्यक्तीचे नाव तुमच्या रेशन कार्डमध्ये असले पाहिजे आणि त्या प्रत्येक व्यक्तीची सर्व माहिती जी आहे ती तुम्हाला संपूर्ण माहिती पुन्हा व्यवस्थित अपडेट करायची आहे. म्हणजे तुम्हाला ती प्रत्येकाची माहिती पुन्हा नव्याने भरायची आहे. म्हणजे समजा तुमच्या कुटुंबातील एखादी म्हातारी व्यक्ती किंवा वयस्कर सिनि सिनियर सिटीजन दिवंगत झाले असतील तर तुम्हाला त्यांचे नाव कमी करणे हे बंधनकारक आहे. आणि तुमच्या घरात समजा एखादं नवीन बाळ जन्माला आलं असेल तर त्याचंही नाव तुमच्या रेशन कार्डमध्ये म्हणजे ॲड करणं हे आवश्यक आहे, बंधनकारक आहे. हे सर्व तुम्हाला तर करणं आवश्यक आहेच, आणखी त्यासोबत तुम्हाला काय करायचं आहे तर प्रत्येक व्यक्तीचं तुम्हाला ई के वाय सी करायचं आहे. म्हणजे तुमच्या कुटुंबात जितक्या पण व्यक्ती आहे तितक्या प्रत्येक व्यक्तीचं तुम्हाला ई के वाय सी करणे बंधनकारक आहे.
रेशनकार्ड धारकांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती. शासनाने आता सर्व रेशनकार्ड धारकांना तसेच त्यांच्या कुटुंबातील सर्व सदस्यांना ई के वाय सी करणे बंधनकारक केले आहे. रेशनकार्ड धारक आता मोबाईलवरून ई के वाय सी घरबसल्या करू शकतात. यामुळे त्यांना रेशन धान्य दुकानदाराकडे ई के वाय सी करण्यासाठी जाण्याची आवश्यकता नाही. आपली ई के वाय सी झाली का आत्ता चेक करा. तर आपणास माहीतच आहे ना सगळं हे. रेशन कार्ड हे सरकारकडून सामान्य नागरिकांना दिले जाणारे एक अधिकृत तसेच महत्त्वाचे असे कागदपत्र आहे. या रेशन कार्डद्वारे पात्र लाभार्थी कुटुंबाला स्वस्त दरात अन्नधान्य दिले जाते. तसेच याचा स्थानिक रहिवाशी पुरावा म्हणून देखील उपयोग होतो. आता शासनाने रेशनधारक कुटुंबातील सर्व सदस्यांनी K Y C, E K Y C करणे बंधनकारक केले आहे. जर लाभार्थी कुटुंबाने ई के वाय सी केली नाही तर त्यांचे रेशन धान्य बंद होऊ शकते, तसेच रेशन कार्डसुद्धा बंद होऊ शकते. यामुळे प्रत्येक लाभार्थी कुटुंबाने आपली ई के वाय सी करून घेणे आवश्यक आहे. ई के वाय सी झाल्यानंतर आपली ई के वाय सी झाली आहे का हे पाहणेसुद्धा गरजेचे आहे. तर तुमची ई के वाय सी कंप्लीट झालेली आहे का हे कसे बघायचे हेही आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. एकदा ई के वाय सी झाल्यानंतर आपण पुन्हा एकदा आपली ई के वाय सी झाली आहे का चेक करणे गरजेचे आहे, कारण जर त्या व्यक्तीची ई के वाय सी झाली नाही तर त्या व्यक्तीचे रेशन कार्डमधून नाव वगळले जाऊ शकते. यामुळे के वाय सी केल्यानंतर आपली ई के वाय सी झाली आहे का चेक करणे आवश्यक आहे. खालील स्टेप फॉलो करून आपण ration card E K Y C झाली का पाहू शकता. ज्या रेशन कार्ड धारकाने अजून ई के वाय सी केली नसेल तर अशा लाभार्थी मेरा के वाय सी या ॲप्लिकेशनवरून ई के वाय सी करू शकतात. तर कसे जायचे आहे या ॲपमध्ये ते आपण बघणारच आहोत. Ration card E K Y C status, ration card E K Y C झाले आहे का हे पाहण्यासाठी खालील स्टेप फॉलो करा. सर्वप्रथम मोबाईलमध्ये प्ले स्टोअरवरून मेरा रेशन हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल करून घ्या. मेरा रेशन हे ॲप्लिकेशन तुम्हाला प्ले स्टोअरवर जाऊन हे डा डाउनलोड करावं लागेल, इन्स्टॉल करावं लागेल. मग नंतर तुम्हाला त्यामध्ये कसे सर्व आपण घरबसल्या ऑनलाईन ई के वाय सी करू शकतो हे सर्व आपण आता बघणार आहोत. तर सर्वप्रथम आपणास मेरा के वाय सी हे ॲप इन्स्टॉल करून घ्या. नंतर याप्रमाणे स्टेप फॉलो करा.
मेरा रेशन ॲप तुम्ही हे इन्स्टॉल केल्यानंतर ॲप्लिकेशन उघडा व भाषा निवडून नेक्स्टवरती क्लिक करा आणि गेट स्टार्टेडवरती क्लिक करा. पुढील चौकोनामध्ये आधार क्रमांक टाकावा व कॅपचा कोड टाकून log in with O T पीवरती click करावे. आपणास मी खूप सोप्या पद्धतीने सांगत आहे. आपण हे हे ॲप्लिकेशन जे आहे ते इन्स्टॉल केल्यानंतर ते ॲप उघडायचं आहे. ते ॲप उघडल्यानंतर आपल्याला कुठली तुमची जी काही भाषा असेल ती भाषा निवडायची आहे. हिंदी असू दे, तमिळ असू दे, कोणती पण तुमची जी भाषा असेल ती भाषा तुम्ही निवडायची आहे. नंतर गेट स्टार्टेडवर क्लिक करायचं आहे आणि मग नंतर पुढील चौकोनामध्ये आधार क्रमांक टाकायचा. ते सांगतात तिथे आधार क्रमांक तुम्हाला टाकायचा आहे. मग नंतर तुम्हाला कॅप्चा कोड भरायचा आहे आणि मग नंतर तुम्हाला
तिथे ओ टी पी येणार तुमच्या मोबाईल नंबरवर आणि मो मोबाईल नंबरवर ओ टी पी आल्यानंतर तुम्हाला तो ओ टी पी भरायचा आहे. नंतर आधार कार्डला लिंक असलेल्या मोबाईल नंबरवरती एक सहा अंकी ओ टी पी येईल, तो टाकून व्हेरीफाय करा. पुन्हा स्किप अलाऊवर क्लिक करा. त्यानंतर तुमच्यासमोर आधार कार्डप्रमाणे रेशन कार्ड पाहायला मिळेल. त्या ठिकाणी तुम्हाला मॅनेज फॅमिली डिटेल्स व रेशन कार्डमधील व्यक्तीची संख्या पाहायला मिळेल, त्यावरती क्लिक करा. प्रत्येक व्यक्तीच्या नावाच्या खाली आधार के वाय सी ऑप्शन असेल. ज्या व्यक्तींनी के वाय सी झाली ज्या व्यक्तींची के वाय सी झाली आहे अशा लाभार्थीच्या आधार के वाय सीच्या समोर के वाय सी व्हेरीफाईड असे दिसेल.
म्हणजे तुमच्या कुटुंबात जेवढ्या व्यक्ती आहेत तेवढ्या सर्व व्यक्तींचं तुम्हाला रेशन कार्डवरून प्रत्येक व्यक्तीचं तुम्हाला ई के वाय सी करावं लागेल. जर तुम्ही एकाच व्यक्तीचं केलं तर हे तुमचं ई के वाय सी हे पूर्ण झाले असे गृहीत धरले जाणार नाही. त्यामुळे हे अत्यंत महत्त्वाचं आहे, ते तुम्ही लक्षात घ्या ही गोष्ट की तुमच्या रेशन कार्डमध्ये तुमच्या फॅमिली म्हणजे तुमच्या कुटुंबात जेवढे सदस्य आहेत, जेवढे मेंबर आहेत तेवढे प्रत्येकाचे नाव तुमच्या रेशन कार्डवर असणं हे बंधनकारक आहे आणि प्रत्येकाच्या नावावर तुम्ही हे ई के वाय सी हे तुमचं पूर्ण करायचं आहे. प्रत्येकाच्या नावाने तुम्ही ई के वाय सी पूर्ण नाही केले तरीसुद्धा तुमचं ई के वाय सी हे पूर्ण गृहीत धरले जाणार नाही, म्हणजे तुमचं ई के वाय सी झालेलं आहे असं हे गृहीत धरणार नाही. त्यामुळे प्रत्येकाचं तुमच्या कुटुंबात जेवढे मेंबर आहेत तेवढं प्रत्येकाचं तुम्ही ई के वाय सी पूर्ण करा, तरच ते के वाय सी व्हेरीफाईड असे गृहीत धरले जाईल. नंतर नंतर तुमचं जे आधार आहे, आधार नंबरवर तुम्हाला म्हणजे आधार के वाय सीच्या पुढे तुम्हाला के वाय सी व्हेरीफाईड असं तुम्हाला हिरव्या अक्षरात हे तुम्हाला दिसेल. त्याच्यानंतर तुमचा मोबाईल नंबर आणि नंतर तुमचा मेंबर I D, नंतर आधार नंबर असं तुम्हाला सर्व डिटेल्स इथे दिसेल. नंतर ज्या लाभार्थीचे के वाय सी झालेले नाही त्यांच्या नावासमोर not reported by state असे असेल. म्हणजे जर तुमच्या आधार कार्डमध्ये सॉरी तुमच्या जर त्या ॲपमध्ये तुमच्या रेशन कार्डच्या एका कुटुंबातील तुमच्या कुटुंबातील समजा एखाद्या व्यक्तीच्या नावासमोर जर not reported state असं आलं तर तुम्ही समजायचं की त्याचं ई के वाय सी राहिलेलं आहे. तर महत्त्वाचे, के वाय सी केल्यानंतर के वाय सी अपडेट होण्यासाठी काही दिवस लागू शकतात. यामुळे आपण जर के वाय सी केली असेल तर काही दिवसानंतर आपण ration card E K Y C status check करू शकता.
कारण की ई के वाय सी जर तुम्ही रेशन कार्ड केले तर ते लगेचच्या लगेच तुमचं ई के वाय सी होत नाही, तर त्यासाठी एक तुम्हाला कमीत कमी चार दिवस तरी थांबावे लागेल आणि मग नंतर चार दिवसानंतर तुम्हाला ते पूर्ण अपडेट झालेलं आहे का, तुमचं ई के वाय सी पूर्ण झालेलं आहे का ते तुम्हाला नंतर कळेल आणि त्याच्यानंतरच तुम्हाला तुमचं ते अपडेट होणार आणि तुम्हाला समजेल की तुमचं ई के वाय सी हे पूर्ण झालेलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही सर्व तुमचं रेशन कार्डमधील प्रत्येकाचं नाव तुम्ही ई के वाय सी करा. तुमच्या कुटुंबात दोन लोकं असू दे, चार लोकं असू दे किंवा दहा लोकं असू दे, तर तुमच्या कुटुंबामधील सर्व व्यक्तींची नावं तुमच्या रेशन कार्डमध्ये असणं हे आवश्यक आहे, बंधनकारक आहे. आणि प्रत्येकाच्या नावाने तुमचं ई के वाय सी झालेलं हे कंप्लीट करणं हे बंधनकारक आहे. कायद्याने म्हणजे आपल्या शासनाने, महाराष्ट्र सरकारने ते करणं बंधनकारक ठेवलेलं आहे. त्यामुळे सर्वांनी हे अत्यंत महत्त्वाचं अपडेट हे लक्षात घेतलं पाहिजे.
तर हे लवकरात लवकर करून घ्या, कारण की आता याची मुदत फार कमी आहे. तुम्हाला तीस जूनच्या आधी हे सर्व काम करणे हे आवश्यक आहे असे सरकारचे आदेश आहे. तर सर्वांनी हे आठवणीने लवकरात लवकर हे काम करून घ्या. तुमचं रेशन कार्ड तुम्ही ई के वाय सी करून घ्या आणि प्रत्येक व्यक्तीच्या नावाने तुम्ही सर्व माहिती अपडेट करा. प्रत्येक नाव तुमच्या रेशन कार्डमध्ये जितक्या व्यक्तींचे नाव आहे तितक्या सर्व व्यक्तींची तुम्ही ई के वाय सी कंप्लीट करा, तरच तुमचं नाव आता यापुढे रेशन कार्डमध्ये राहणार, नाहीतर तुमचं रेशन कार्ड हे रद्द होणार आहे. तुमच्या रेशन कार्डमध्ये समजा सरकारला आढळली की तुमची खोटी माहिती आहे किंवा मेलेल्या व्यक्तींचं पण तुम्ही रेशन घेत आहात तर तुमचं रेशन कार्ड हे रद्द होऊ शकतं.